Hi everyone, welcome back to my channel. Today's vlog is very special, so let's get started. तर चला, जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, आज मी तुम ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे यूट्यूबच्या पैशातून मी शॉपिंग केली आहे आणि त्याचबरोबर काय काय घेतलं आहे आणि यूट्यूबचं चॅनल आपल्याला चालू करायचं असेल तर खरंच यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल तर काय गोष्ट गरजेचं आहेत हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या चुका मी पहिल्या चॅनलला केल्या आहेत त्या तुम्ही करू नका, ते देखील तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला, आणि बाळाला सोडून जाताना किती त्रास होतो एका आईला, एका आईचं आयुष्य कसं बदलून जातं बाळ झाल्यानंतर, हे देखील आपण पाहणार आहोत.
हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू. No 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 बाबू, नो बाबू, नो बाबू, no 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 no.
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला, जास्त वेळ नाही घेत आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता बघा, मी यूट्यूब आज आम्ही दोघेच आहोत आणि आज मला बाळाला दिवसभर सांभाळायचं आहे. आमच्या दोघांचंही असं खेळणं चालू असतं, दिवसभर असं काही ना काहीतरी असतं.
लावू, हात नको लावू, हात नको लावू.
एवढं थकायला होतं ना आजकाल, पण ठीक आहे, चालतं.
No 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 बाबू, नो बाबू, नो बाबू, no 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 no.
ठीक, एक दिवस बाळ मोठं होईल आणि जरा आपल्याला पण आराम मिळेल. कंबर पाठ माझी पूर्ण एक झालेली आहे. सकाळचा टाईम आहे हा, सकाळी शूट केलं होतं. मिस्टर गेलेत ऑफिसला आणि आम्ही दोघेच आहोत. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी हा पार्सलचा व्हिडिओ ओपन केला होता, कारण की मिस्टर नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे जाऊ दे. काय आहे हे सांगते. हा आहे A I face tracking tripod. हा मी घेतला आहे. ॲक्च्युली जर आपल्याला यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर याची खूप आपल्याला गरज आहे असं मला तरी वाटतं. पुढे काय मी तुम्हाला सांगते, अगोदर हे दाखवते. असं काही पॅकिंगमध्ये आलं होतं, तसं बिल असं आलं होतं. आणि त्यानंतर कुठलीही गोष्ट जी घे मला खूप वर्षापासून घ्यायचा होता, पण खरंच बाबा आपल्याकडून होईल का वगैरे असं दडपण मला येत होतं. आणि असतं ना की त्या वाट वाटायचं की नको जाऊ दे, जसे व्हिडिओ शूट करते कुठेतरी फोन ठेवून वगैरे तसेच आपण व्हिडिओ शूट करूयात. पण याने अँगल वगैरे चांगला येत नाही कुठे पण फोन शूट ठेवून, किंवा मिस्टरांना म्हटलं की मग चिडचिड होते घरामध्ये फोन पकडा म्हटलं, कारण की त्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट नाही.
पिशवी फाटली तर फाटू दे, बॉक्स चांगला काढ.
म्हणून म्हटलं की चला घेऊयात.
पिशवी फाड वाटल्यास.
जवळपास मला खूप दिवसापासून घ्यायचा होता, पण असं होतं की माझ्याकडून होईल का वगैरे. पण मी ठरवलं आता की नाही, मी करणार, यूट्यूबमध्येच करिअर करणार. त्यासाठी मग आता मी ट्रायपॉड घेतलेला आहे. बघा की असा बॉक्स अगदी छान, त्यांची पॅकिंग वगैरे छान आहे आणि बॉक्स देखील असा येतो. अजून मी यूज केला नाही हा ट्रायपॉड. यूज केल्यानंतर याची मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल. पण आत्ता हा कसा आहे तो दाखवते, कारण की रियालिटी त्याची काय ही मला तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतरच कळेल. पण त्याची क्वालिटी वगैरे एकदम प्रीमियम क्वालिटी आहे त्याची, छान आहे.
दोन केजी ना.
चार्जर, त्याला चार्जर चार्ज करावं लागतं आणि कुठलाही विदाऊट ॲप हा ट्रायपॉड चालतो, कुठलाही ॲप वगैरे याला आपल्याला डाउनलोड करावं नाही लागत. त्यासोबतच हे दोन लाईट देखील आहे आणि त्या लाईट म्हणजे ना एक म्हणजे त्याच्यामध्ये ना असं हे आहे की मला वाटलं अगदी छोटे छोटे असतील, पण बऱ्यापैकी आहेत चांगल्या. मी अजून त्याच्यामध्ये आरसे देखील आहेत. आणि ही बॅग बघा ना किती क्यूट आली. म्हणजे कुठे पण आपल्याला हा ट्रायपॉड कॅरी करायचा असेल ना अगदी इझी आहे. आणि दोन किलो काहीतरी याचं वजन आहे असं समथिंग. बघा एकदम क्वालिटी खूप छान आहे. मला अग कधी हे करू कधी असं ओपन करू होत होतं, पण मिस्टर नव्हते घरी म्हणून मी त्याशी काही ओपन नव्हतं केलं, म्हणून मी आज ओपन केलं आहे आणि आज आपण त्याला बघत आहोत. आता हळूहळू हळूहळू त्याची माहिती करून घ्यावं लागेल थोडी थोडी. तशी मी बरेच व्हिडिओ बघितले आहेत, पण कसं असतं ना आपण यूज करणं आणि व्हिडिओ बघणं याच्यात फरक असतो. त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच घ्या वगैरे असं म्हणणार नाही. जेव्हा मी यूज करेल मला चांगलं वाटेल तेव्हा मी तुम्हाला रिकमेंड करेल हा ट्रायपॉड. लाईटमध्ये ना आरसा पण आहे त्याचा. जेव्हा मी मेकअपचे व्हिडिओ शेअर करेल तेव्हा मी तुम्हाला म्हणजे मला मेकअपच्या व्हिडिओला छोट्या छोट्या गोष्टींसाठी मला बघावं नाही लागणार आरसा वगैरे. याच्यामध्ये छोटासा आरसा आहे त्याच्यामध्ये मी बघत जाईल जर काही झालंच तर. ते पहा खूप छान हे आहे ते आरसे आहेत. आणि लाईट मला असं वाटलं लाईट छोटे छोटे असतील पण बऱ्यापैकी छान आहेत. जर आपल्याला यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर मला असं वाटतं ट्रायपॉडची खूप गरज आहे. कारण की अगोदर माझं असं होतं की मी हेच नव्हतं केलं, ट्रायपॉड नव्हतं घेतला. एक ट्रायपॉड होता मिस्टरांनी घेऊन दिलेला, पण तो असं म्हणजे एवढं काही भारी क्वालिटीचं नव्हता आणि त्याच्यातून सारखं फोन वगैरे खाली पडायचा, फोन व्यवस्थित लावता येत नव्हता, फोन लावायलाच खूप मेहनत लागायची. पण ह्या ट्रायपॉडमध्ये असं काहीच नाही आहे. छान आहे, फोन देखील इझिली लावला तो. आणि हा थ्री सिक्स्टी डि डिग्री फिरणारा ट्रायपॉड आहे, A I face tracking tripod आहे हा. त्याच्या आता बेबी आहे, बेबीनी मला जास्त त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ शूट करता येत नाही किंवा जास्त सारखं सारखं फोन इथे तिथे ठेवा, फोन पडला जातो, एखाद्या वेळेस फुटला फोन तर कुठे पुन्हा मग फोन भेटणार आहे वगैरे वगैरे. म्हणून म्हटलं ठीक आहे जाते ट्रायपॉडच घेऊन बघूयात. तर इथे बघा चार पाय, चार पाय असल्यामुळे ट्रायपॉडला तो पडण्याची शक्यता खूप कमी असते. ट्राय तीन पाय असले तर ट्रायपॉड लवकर खाली पडतो, वागतो वगैरे असं होतं. आणि खूप इझी आपण याला मूव्ह वगैरे करू शकतो. असं जेवढं छोटा पाहिजे तेवढा छोटा हा ही शेवट आहे, एवढा छोटा होतो जर आपल्या किचनवर शूट वगैरे करायचं असेल.
इथे इथे असं आलं तर एअर ट्रॅकिंग म्हणून.
आणि याची हाईट म्हणजे पाच पॉईंट माझ्या हाईटपेक्षा पण उंच आहे हा, पाच पॉईंट दोन पाच पॉईंट एक अशी याची हाईट आहे. आणि तुम्ही याला इथे मी दाखवते की तो कसा ट्रॅक करतो आपल्याला. म्हणजे बघा हा कसा, सपोज आता आपल्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जायचं असेल तर आपल्याला काय करतो, साधा ट्रायपॉड असल्यावरती आपल्याला तिकडे फिरावं लागतं, ट्रायपॉडला तिकडे घ्यावं लागतं, ॲडजस्ट करावं लागतं कॅमेरा वगैरे. पण याला तशी गरज नाही, हा स्वतः आपल्याला ट्रॅक करतो.
ओ फोन पडला नाही
आणि याची हाईट पाहत असाल तुम्ही किती आहे, मिस्टरांचं एवढी त्याची हाईट आहे, त्यांच्यापेक्षा पण थोडी उंच अशी वाटते.
फोन आला तुला
म्हणजे किती पण उंचावून आपल्याला शूट करायचं असेल, कसं करायचं असेल तर आपण त्यांनी शूट करू शकतो.
आहे ना भरपूर उंच बघ.
जेवढं छोटं पाहिजे तेवढं छोटं होऊ शकतो. आणि ही सेल्फी स्टिक असल्यामुळे आपण कुठे पण कॅरी करताना ट्रॅव्हल व्लॉगमध्ये वगैरे पण हा चांगला आहे.
फिर बरं ते ऑन करून ते आधीचा कॉल आला.
माझं एकच रिझन होतं की मला यूट्यूबमध्ये करिअर करायचे आणि मला ट्रायपॉड घेणं गरजेचं आहे. ट्रायपॉड जेव्हा नव्हतं तेव्हा कस कसेही शूट माझे येत होते, अँगल व्यवस्थित येत नव्हतं, त्यामुळे मी ट्रायपॉड घेतलेला आहे.
ते पण काहीतरी आहे त्याचं एक ऑप्शन.
आणि जर आपल्याला करिअर करायचं असेल यूट्यूबमध्ये जर ठरवलं असेल तर एखादा हजार बाराशे रुपयाचा तरी ट्रायपॉड तुम्ही घ्या.
ते ब्लूटूथला कनेक्ट असतं ते.
मी हा का घेतला, कारण की बेबी असल्यामुळे मला ट्रायपॉड इथे तिथे सेट करायला वेळ जातो आणि वेळच नसतो आता हल्ली, म्हणजे काम करायचे असतात पटापट त्याच्यामध्येच. म्हणून म्हटलं की हा ट्रायपॉड माझ्यासाठी ठीक राहील, म्हणून मी हा महागाचा ट्रायपॉड घेतला आहे. हा तीन हजाराचा ट्राय जवळपास हा तीन हजाराचा ट्रायपॉड आहे. आणि जर आपले अँगल वगैरे छान असेल तरच लोक यूट्यूब आपले यूट्यूबचे आपले व्हिडिओ बघतील ना लोक, नाही तर असेच काहीतरी असेल तर कशाला बघतील ना. मी केलं, माझं चॅनल देखील मॉनिटाईज केलं, मी खूप सारे व्हिडिओ काढले, पण कुठेतरी कमी जाणवत होती माझ्या व्हिडिओमध्ये, अँगल वगैरे व्यवस्थित येत नव्हते, छान असं येत नव्हतं, म्हणून मी ट्रायपॉड घेण्याचा निर्णय घेतला आणि मला यूट्यूबमध्येच करिअर करायचं आहे. ही माझ्या यूट्यूबच्या पैशातली स्वतःच्या पैशातली शॉपिंग आहे. ही ट्रायपॉड वगैरे जे काही मी शॉपिंग करते ती माझ्या पैशातून मी शॉपिंग करते. जे मला यूट्यूबचं पेमेंट त्या चॅनलवरचं आलं होतं त्याच्यातून माझी शॉपिंग. मला असं वाटतं प्रत्येक मुलीने पैसे कमवणं खरंच खूप गरजेचं आहे.
छान आहे ना?
असं नाही मला घरातून पैसा भेटत नाही शॉपिंगला किंवा माझ्या खर्चाला, सगळ्याला पैसा मला भेटतोय, पण एक असतं ना स्वतःचं काहीतरी पाहिजे बाबा, स्वतःचा पैसा तर स्वतःचाच असतो, खूप फरक पडतो.
फिर ना. हां.
लग्नाच्या अगोदर आपण काहीतरी जॉब करतो, पण लग्नानंतर ना जॉब वगैरे सुटला तर मग पैसा नसतो. पैसा असतो पण तो घरच्यांचा असतो. मला मी स्वतःचा पैसा एवढा विचार करून खर्च करत नाही, पण नवऱ्याचा पैसा असला ना मी खूपदा विचार करते आणि नंतर खर्च करते.
यो थांबले ते किती थांब.
ज्या ज्या गोष्टी मी घरासाठी आता काय घेतलं आहे शॉपिंग हॉलमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे माझं स्वप्न होतं छोटं छोटं की मला खूप दिवसापासून घ्यायचं, पण असं की नको मिस्टरांचा पैसा कशाला उडवायचा, घरचा पैसा कशाला उडवायचा उगीचच, म्हणून मी काही गोष्टी घेत नव्हते. पण आता मी माझे पैसे आलेत, अगदी मनसोक्तपणे आपण खर्च करू शकतो, त्यांचे पण करू शकतो, पण एक असतं ना स्वतःचा पैसा तो स्वतःचाच पैसा असतो, मला तरी असं वाटतं बाबा. म्हणून मी यूट्यूब चॅनलवर करिअर करायचं आता ठरवलं आहे.
लोकांना हे करता येईल.
आता मला पश्चाताप होते, तेव्हाच मी केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. आता बेबी आहे तर आता मला हो नाही होत, माझ्याकडून एवढा वेळ नाही भेटत, पण मी खूप ट्राय करणार, माझे हंड्रेड पर्सेंट देण्याचं मी ट्राय करणार. आणि स्वतःच्या पैशातून शॉपिंग करणं खरंच खूप भारी असतं, खूप मज्जा येते स्वतःच्या पैशातून शॉपिंग करायला. आणि तुम्ही पाहत असाल हा ट्रायपॉड इथे स्वतः असा ट्रॅक करतोय मला आणि बाळाला ट्रॅक करतोय तो, बघत असाल किती छान असा फिरतो. म्हणजे मला ॲडजस्ट करण्याची आता गरज पडणार नाही आणि माझा वेळ तो फोन सेट करायला किंवा हे करायला तिथे माझा वेळ जा वाया जाणार नाही. कुकिंगचं असेल, कुकिंगचे व्हिडिओ पण मी शेअर करणार आहे त्या चॅनलवरती. निर्णय घेतला होता नाही करणार, पण करणार, कारण की चॅनल पण माझं मोठं चॅनल आहे त्याच्यामुळे. आणि आता मी चालले आहे बाळाला सोडून. बाळाला सोडून जाणं म्हणजे खरंच खूप टेन्शन असतं.
मोठ्या मोठ्या कुंड्या तीनशे चारशे रुपयाला घेऊन.
बाळ रडत असेल का, बाळ माझं झोपलं असेल का, काय करत असेल, अगदी मनात धाकधूक चालूच असते. मला जायचं होतं नर्सरीमध्ये, कारण की उद्या पप्पा चालले आहेत गावी आणि ते गावी गेल्यानंतर मला झाडं बिडं काय आणायला जमणार नाही, कारण की प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीमध्ये सगळी माझ्या झाडं जळाली होती, काहीच राहिलं नाही आहे. अगोदरचे खूप सारे झाडं होते पण सगळे गेले लक्ष, कारण की डिलिव्हरीला माहेरी होती मी, त्याच्यामुळे म्हटलं चला आता थोडीशी शॉपिंग करूयात म्हटलं ते. आणि बाळ झाल्यानंतर आपल्याला कुठेच जाता येत नाही. मग सासरे होते म्हणून त्यांना म्हटलं की चला माझ्यासोबत, मला झाडं काही आणायची म्हणून हे झाडं आणून झालेत, नाहीतर आम्हाला दोघांना जायलाच भेटले नसतं. मग बाळ झालं ना तर आपलं सगळं आयुष्य बदलून जातं, कुठे जाता येता येत नाही किंवा काही करत, पूर्ण आपलं त्याच्यावरती डिपेंड असतं. तो ठीक असेल तर आपल्याला बाहेर जाता येतं, त्याचं आजारी असेल तर आपल्याला नाही जाता येत. आणि हां, बाहेरचे शॉट मला काही जास्त घ्यायला जमत नाही, घरच्या जेवढे जमतील ना थोडे थोडे तेवढे मी शॉट घेत असते, बाहेर व्हिडिओ काढत असते, जास्त काढत नाही.
त्यानंतर बाळ आलं बघा, धाकधूक जीव होत होता, बाळ रडत असेल का वगैरे, पण बाळ माझं थोडंसं रडलं आणि शांतपणे झोपला होता तो मस्त इथे. नंतर बाळाला जवळ घेतलं. एका आईचं जीवन ना खूप बदलून जातं बाळ झाल्यानंतर. अगदी धाव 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 धावपळ होत असते जीवाची, धाकधूक असतं घरी नस आपण त्याला एकटं सोडून गेल्यानंतर. त्यानंतर मग स्वयंपाक केलं. स्वयंपाकाला कधीच सुट्टी भेटत नाही बघा, एवढा कंटाळा येतो ना कधी कधी स्वयंपाकाचा, पण आपल्याशिवाय स्वयंपाक कोण करणार, चला आपल्यालाच करावं लागतं, आपलं घर आहे आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे नंतर ही कोरफड होती, गॅलरीमध्ये जागा लागणार आहे जास्त, म्हणून म्हटलं की कोरफड बाहेर ठेवा, तिथं स्टेअरकेसच्या इथे ना बरीचशी जागा आहे, म्हटलं ठीक आहे तिथे ठेवून देऊयात. आणि त्यानंतर मग ही हे काम करा करायला आम्हाला अगदी दोन तीन दिवस लागले होते, कारण की बाळामुळे काही करायला जमतच नाही. तुमचं पण आयुष्य असंच चेंज झालं आहे की बाळ झाल्यानंतर, मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्हाला पण जर यूट्यूबवर रेग्युलर व्हिडिओ पोस्ट वगैरे करायचे असेल, मी तुम्हाला सजेस्ट करेल की ट्रायपॉड घ्या म्हणून. मीही तसंच केलं. तुम्ही म्हणाल की तू सगळं तसंच केलं विदाऊट ट्रायपॉड्स वगैरे, पण त्यात वेळ जायचा किंवा कण हे व्हायचं माझं म्हणून. पण आता ट्रायपॉड असले कसं फोन लावून द्यायचा खालीवर वगैरे पण खूप इझिली होत होते, त्याच्यामुळे माझा वेळ तिथे वाचेल म्हणून घेतला. असं वाटतं अगोदरच घ्यायला पाहिजे असता. जर आपल्याला यूट्यूबवर करिअर करायचं असेल तर आपण एखादा चांगल्यातला ट्रायपॉड हजार बाराशे रुपयाचा ट्रायपॉड आपण घेतला पाहिजे. मला अगोदर दडपण यायचं की माझ्याकडून खरंच होईल का बाबा असं तसं वगैरे वगैरे, पण आता ठीक आहे, आता ठरवलं तर करणार. आता असं वाटतं पश्चाताप होतं, तेव्हाच केलं असतं तर बरं झालं असतं, रेग्युलर व्हिडिओ पोस्ट केले असते, आता किती मोठं चॅनल झालं असतं, ग्रोथ झाली असती. पण ठीक आहे, जाऊ दे, जे गोष्टी जेव्हा घडायच्या तेव्हाच घडत असतात, पश्चाताप करून काही फायदा नाही आता. त्यानंतर इथे गार्डनिंगचं काम चालू आहे. अगदी दोन तीन दिवस मला लागले आहेत हे बन हे करायला, सगळे झाडं वगैरे लावायला, माती वगैरे सुकवायला. गार्डनिंगचा मला बराचसा अनुभव आहे, म्हणजे बऱ्याच वर्षापासून मी करत आहे, त्याच्यामुळे इथे आल्यापासून करत आहे. आणि गावी असताना पण आम्ही करायचो, झाडं वगैरे लावायचो. पण काय होते ना, आता हल्ली बाळामुळे लक्ष देणं होत नाही. पण गॅलरी खूप सुनी सुनी वाटत होती ना, म्हणून म्हटलं चला झाडं आणूयात. आणि हे पण माझ्याच पैशातून मी घेतलं आहे. म्हटलं ना, स्वतःच्या पैशातून शॉपिंग करण्यात आनंद वेगळा आहे. जास्वंदाचे काही आणले आहेत, ते रेडवाला आणलं आहे, रोज आणला आहे आणि ते पिंकवालं अगदी मला काही वीस रुपये तीस रुपये असे भेटले आहेत. आणि हे जास्वंद पन्नास रुपयाला भेटलेलं आहे. म्हणून प्रत्येक मुलीने पैसा कमवणं खूप गरजेचं, मान्य आहे घरच्यांचा पैसा असतो, पण आपला पैसा तो आपला पैसा असतो. आणि हा ट्रायपोड एखादा तरी घ्या, चांगल्यातला घ्या. चांगल्यातला काय म्हणजे हजार बाराशेचा, कारण तो पडणार नाही, फोन वगैरे त्याचा पडणार नाही. कारण मी अगोदर ट्रायपॉड घेत होतो ना, मिस्टरांनी घेऊन दिलं होतं मला तो, तो सारखा पडायचा, म्हणून मला त्याचा कंटाळा पडतो आणि तो लवकर खराब झाला. म्हणून म्हटलं आता जरा भारीच क्वालिटीचा घेऊयात. हा तीन हजारचा मी घेतला आहे. सगळी शॉपिंग मी माझ्या यूट्यूबच्या पैशातून करायला मला खूप भारी वाटतं. आणि खूप वर्षानंतर पैसे कमवलेत ना, त्याचा आनंद काही वेगळाच असतो स्वतःचे पैसे खर्च करण्याचा. आणि मला असं वाटतं यूट्यूब जर आपल्याला चालू करायचं असेल, करिअर करायचं असेल ना, आपण खरं ट्रायपॉड घेतला पाहिजे, कारण की ते दडपण राहत नाही. जसं मला अगोदर दडपण होतं की माझ्याकडून होईल की नाही, म्हणून मी घेत नव्हते. उगीच एवढा भारीतला ट्रायपॉड आपण घेणार आणि आपल्याकडून तसंच राहून जाणार, म्हणून मी सातशे आठशे रुपये पण खर्च करत नव्हते. पण आता मी ठरवलं की नाही, मला यूट्यूबच करायचं आहे, तिथेच करिअर करायचं आहे, म्हणून मी एवढे पैसे खर्च केलेले आहेत. दडपण आता नाही आहे माझ्याकडे काही. त्यानंतर ह्या पिलो मी मागवलं होता, याच्या फ्लिपकार्टवरून मागवलं होतं, सेल चालू आहे त्यामुळे स्वस्तात भेटला. स्लीपवेलच्या पिलो आहेत, छान आहेत, मला नाही आवडलं, मिस्टरांना ह्या आवडलेल्या आहेत.
पण आता बाळासाठी इकडे साईडला लावण्यासाठी खूप असं एकदम हलक्या पिलो आहेत, ह्या वजनाला खूप हलक्या आहेत, पण क्वालिटी वगैरे त्याची छान आहे. मला माहीत नाही का आवडलं, कारण मला माझीच उशी वापरायची सवय आहे, त्याच्यामुळे ह्या इथे ओपन करून बघते कशा काय. आणि माझं बघत असाल की हां ते निघायलाच निघत नव्हतं, त्याच्यामुळे तसं झालं होतं. मला बघते झोपून की हां खरंच छान आहे का. अगोदर छान वाटलं, पण मला जेव्हा मी उशी घेते तेव्हा मला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं ह्या स्लीपवेलच्या पिलोने. तर चला, मला असं वाटतं प्रत्येक मुलीने पैसे कमवायला पाहिजेत आणि कारण आपला पैसा तो आपला पैसा असतो. आणि यूट्यूब करत असेल तर एखादा छान ट्रायपॉड घ्या, जेणेकरून व्हिडिओ फोन इथे तिथे ठेवण्यामध्ये वेळ जाणार नाही, फोन पडणार नाही. फोन चांगला घ्या जेणेकरून फोन पडणार नाही वगैरे, त्याच्यामुळे म्हणजे चांगला घ्या. हजार बाराशे रुपयात छान ट्रायपॉड येतात. मी हा घेतला आहे कारण की बेबीसाठी मला जास्त वेळ भेटत नाही. आता मला पश्चाताप येतो की तेव्हाच मी घेतला असतं, छान छान अँगलने मला व्हिडिओ शूट के करता आले असते आणि व्हिडिओ हा असे हल्ले वगैरे नसते. तर असो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि अजून कसे व्हिडिओ हवे हवे आहेत ते देखील कळवा. चला बाय, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.